हाय हॅलो नमस्कार मैत्रिणी, fashion idea by Priya या YouTube चॅनल मला स्वागत आहे. चला तर आज काय नवीन इथं बघा छान असं मी आता बघा नवीन ट्रेनिंग नेलेलं साडी आणि ब्लाऊज घेतलेलं आहे. हा ब्लाऊजला बघा असं डिझाईन केलेलं आहे. आता ह्याला काय आपण शिवताना अस्तर लावणार नाही, आपण असं शिवणार आहोत, पण पुढे दाखवते. पण सगळ्यात अगोदर म्हणजे हा पण प्रिन्स ब्लाऊज पाठचा पुढचा भाग एकत्र काढून कट करणार आणि बॅक हुकाचा करणार आहोत. तर मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे. बॅक हुकाचा मागील हुकाचा साधं सोपं कटिंग आहे, लई काय नाही. तुम्ही तर व्हिडिओ नक्की बघा, सहज सोपं. मी पुढचा आणि पाठचा भाग एकत्र काढून मी 30 साईजचं चेस्ट ब्लाऊज आहे, कटिंग कसं करायचं, स्टिच कसं करायचं, सगळं डिटेल माहिती सांगणार. चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. सगळ्यात अगोदर बघा पहिलं अस्तर घेतलेलं आहे मी. अस्तरचे बघा पहिले आपण नेहमी टाकतो डबल घडी करून घेतलेले आहे, दुसरे एक अजून घडी करून घेतलेले आहे. बघा उभी अशी घडी करून मी 4 पदरी करून घेतलेले आहे. जेवढं चेस्टचं माप आहे ना तेवढं असं बघा घडी घ्यायचं, जरी कमी पडत असेल तर पुढे वाढवून घ्या, असं घडी पुढे सरकून घ्या. आणि सगळ्यात अगोदर बघा उंची टाकून घ्यायची. बघा उंची आहे 13 इंच प्लस 1 इंच शिलाई मार्जिन म्हणजे 14 इंच होणार आहे आपली. 14 इंच माप टाकलेलं आहे, तुम्हाला वाढवायचं वाढवू शकता. आता शोल्डर बघा 5चं टाकलेलं आहे आणि मुंडा टाकणार आहोत 5.5चा, कारण इथं तयार पट्टी पण छोटीशी आहे आणि गळा रुंदी पण आपण थोडीशी टाकणार. आणि बघा आता गळा रुंदी 2 इंचाची टाकलेली आहे, पुढील गळा 5.5 प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणून 6चा असा गळ्याचा बॉक्स करून घेतलेला आहे. नंतर हवा तर तुम्ही तिथं गळा टाकू शकता जेवढा पाहिजे तेवढा. छातीचा चौथा, छाती आहे बघा तिचा चौथा 7.5 प्लस शिलाई मार्जिन 1.5 इंच 2 इंच, जेवढं तुम्हाला हवं आहे ना तेवढं तुम्ही वाढवून घ्या. आणि बघा असं बॉक्स करून घ्यायचा, एकदम सहज सोपं आहे. आता बघा खालच्या साईडनं टाकायचं कमर घेर, जेवढे तुमची कमर घेर असेल कमर घेरचा चौथा आणि प्लस मग शिलाईला 1.5 इंच तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं असं तुम्ही वाढवून घ्या. जरी कोणाला जास्त लागत असेल ना मार्जिन तरी तुम्ही वाढवून घेतलं तरी चालेल. फक्त ठेवताना जरा वाढताच कपडे ठेवा, म्हणजे पुढे मी तुम्हाला दाखवते. आता हे बघा बॉक्स करून घेतलेले आहे, चौथा टाकून घेतला. आता मुंड्याचा शेप पहिला बघा आतून 0.75 इंचाचा शेप देऊन घ्यायचा आणि परत 1.25 इंचाचा असा द्यायचा मुंड्याचा आकार, म्हणजे 2 होणार आहेत, एक आतला आणि एक बाहेरचा, एक पाठीमागे पुढे असं 2 मुंड्याचे आकार एकत्रच आपण काढतोय ना मग त्यासाठी बघा झालेला आहे. आता बघा पुढे गळा जेवढं पाहिजे तुम्हाला तसं गोल दाखवला आहे, पण मी वेगळा कट करणार आहे, तुम्हाला पुढे दाखवतेच. आता बघा टक्स द्यायचं नाही अडीचचं माप घेतलेलं आहे, बंद बाजूकडनं अडीच, टक्स उंची 4ची. इथे छोटी साईज आहे ना त्यामुळे मी छोटा टक्स घेतला, म्हणजे बरोबर आपलं फिनिश वगैरे एकसारखं येणार आहे. बघा आता टक्स देऊन घेतलेला आहे, तिथनं 1.5 इंच आपलं टक्स देण्यासाठी म्हणजे प्रिन्सचा आकार शेप देण्यासाठी असं बघा त्रिकोण करून घेतलेला आहे. तिथनं बघा वर 4चं माप दिलं, तिथनं असं व्यवस्थित चॉकलेट टिक मार्कर मुंड्याकडे शेप न्यायचा. आता छान बघा असं करून झालेलं आहे. आता मुंड्या शेप घेतला जराशी असं करवा आपण त्रिकोण खालीमध्ये व्यवस्थित असं घेऊया, म्हणजे आपले कप वगैरे ते छान निघणार आहेत. आता बघा आपले छान टाकून झालेले. खाली बघा पाव इंच ठेवलेलं आहे शिलाई मार्जिनसाठी, म्हणजे खालच्या साईडला आपण वाढवणार, कारण काय काय प्रिन्सला लागतात, त्यासाठी खालच्या साईडला असं पाव इंच वाढवून घेतलेलं आहे. पाव इंच वाढवायचं आणि फक्त जिथं आपण छातीचा चौथा टाकला तिथपर्यंतच फक्त असं टिरकस नेऊन जॉईन करून घ्यायचं. बघा आता खालच्या साईडने बघा आपण 1 इंच वाढवलेलं आहे कमरेकडनं, कारण आपण टक्स पण दिलेला आहे, शिलाई मार्जिन कमी पडणार त्यासाठी बघा 1 इंच वाढवलेलं आहे, कारण ते टक्समध्ये पण गेलेलं आपल्या शिलाईला पण लागणार. आता पहिलं कट करताना बघा एक काळजी घ्यायची, म्हणजे कट करताना पहिलं जो आपण वर 14चं माप टाकलं तिथं कट करून घ्यायचं, बाहेरनं कट करून घ्या. फक्त एक लक्षात ठेवायचं, फक्त पुढच्या साईडला आपण पाव इंच वाढवलं आहे ते प्रिन्ससाठी, पाठच्या साईडला 14 इंच आहे असंच ठेवायचं. बघा व्यवस्थित असं कट करून घेऊया. फक्त कट करताना एक पहिल्यांदा बाहेरचा शेप व्यवस्थित असं कट करून घ्यायचा, जेणेकरून आतला शेप परत ना कट करता येईल. फक्त पहिला पहिला बाहेरचा अगोदर कट करून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून बरोबर आपले दोन पार्ट निघणार. आतला कट केला तर परत आपल्याला रिटर्न काढावं लागेल. जरी तुम्हाला वाटते ना की जमत नसणार, तुम्ही पहिल्यांदा ह्याच्यावर काढलं तर चालेल, न्यूजपेपर वगैरे. आता हे ओपन करून घेऊया. गळ्याला पण कट देऊन घेतलेलं आहे, कारण तिथं आपलं गळा आहे. आता हे दोन पार्ट झालेले बघा, ओपन घेतलं की दोन झालेले आहेत. पहिले 4 पदरी होतं, आता मधून आपण कट करून घेऊया. ह्यात बघा पुढचा पार्टचा एकत्र भाग आलेला आहे. फक्त ही ट्रिक फॉलो करायची की फक्त पहिला मुंड्याचा शेप बाहेरचा कट करून घ्यायचा, ओपन करून मग आतला शेप कट करणार. आता हे बघा पाटचा झालेला आहे, पाटचा झालेला पण इथं पण जमणी होतं, त्यासाठी बघा पहिले आपण टक्स जिथं आपण कट करून घेतला तिथनं व्यवस्थित एक लेवल करून घ्यायचं, कारण आपण पुढच्या साईडला फक्त वाढवलेलं, पाठच्या साईडला आहे असं, त्यामुळे कट करून घ्यायचं एक्स्ट्रा झालेलं. आता कट करून झालेलं आहे. आता बघा पुढचं कट करायला, पुढचा पार्ट आहे ना, तर आता करताना व्यवस्थित असं जुळवून धरायचं. पहिला बघा बाहेरचा जो आपण पहिला मुंडा बाहेर शेप, आता आतला मुंडाचा कटना व्यवस्थित असं घेऊया करून, जेवढं आपण घेतले तेवढं व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. फक्त ही ट्रिक फॉलो केली का नाही आपल्याबरोबर ब्लाऊज व्यवस्थित छान असं कट होणार आहे. आता बघा ब्लाऊज कट करून झालेला आहे. पहिला बघा आता आपण पुढून प्रिन्सचा जो आपण पॉईंट दिला तो कट करून घेऊया. व्यवस्थित कट करून मुंड्याकडे न्यायचा. आणि बघा 1.5 इंचाचा दिलेला प्रिन्सचा पफसाठी तो पण व्यवस्थित असं आहे त्या शेपमध्ये व्यवस्थित कट करून घेऊया. कट करून झालेला आहे. फक्त बंद बाजू आहे ना जी गळ्याची ती कट करायची नाही, ते आपल्याला, कारण पाठच्या साईडचा आपण हुकाचा ब्लाऊज शिवतो ना त्यासाठी आपल्याला तसंच लागणार आहे. तर पहिल्यांदा बघा जिथं आपण गळा रुंदी टाकतो तिथनं आपण गळा टाकून घेऊया. मी इकडच्या साईडला, कारण मला त्या साईडला उलटं होतं ना, मी या साईडला असं पलटवलेलं आहे. 6 इंच 5.5 प्लस शिलाई माझ्या 6 इंच असा मी बॉक्स करून घेतलेला आहे.
हो, सगळा बॉक्स करून झालं की जो पाहिजे तुम्हाला शेप गोल, पंचकोनी, चौकोनी पाहिजे असा शेप तुम्ही कट करून घ्या. जो तुम्हाला हवा आहे ना गळ्याचा तो व्यवस्थित गळा कट करून घ्या. इथं बघा मी जरासं अर्ध गोल अर्ध गोल छान असा गळ्याचा शेप कट करून घेतलेला आहे. पण तुम्हाला प्रश्न ही कट केला आपण शिवायचा त्याचं पण मी डिटेल सगळी माहिती सांगणार, तर पुढे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. काय असं आपण गळा कट करूया आणि पुढे स्टिच वगैरे सगळं करायचं मी डिटेल सांगणार आहे, तर पुढले व्हिडिओ पण नक्की बघा. आणि जे कोणी माझे व्हिडिओ बघते त्या सगळ्यांचे मनापासून आभार आहे. आणि जर माझ्या चॅनल नवीन असाल तर fashion idea by Priya या YouTube चॅनल लाईक सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा बघता येतील. आणि जर व्हिडिओ आवडले इतरांना शेअर करा आणि तुम्ही नक्की असं ट्राय करा. छान सोपं गळा कट करून झालेला आहे. जरा शिवताना त्रास होणार आहे पण फिनिशिंग वगैरे एकसाथ आपण छान असं स्टिच करणार, तुम्ही तुम्हाला पुढे दाखवते. पुढला पण व्हिडिओ बघा, सहज सोपं एकदम आहे. हो का, आपला आता कट करून झालेला आहे गळा. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गळा इथं कट केला तरी चालेल, जो पाहिजे तो जसं वाटतंय तसं. आता चला आपण इथं बघा ब्लाऊज कट करायला. ब्लाऊज पण कट करताना त्या ब्लाऊजवर कसं छोटे छोटे डायमंडचे बुट्टे आहेत ना, तर आपण कसं करायचं मी तुम्हाला दाखवते. हो का, पहिल्यांदा अगोदर ब्लाऊज व्यवस्थित मी असा मांडून घेतलेला आहे. आता खालच्या साईडनं बघा अशी छान अशी फुलाची डिझाईन आहे ना खालच्या साईडनं, तर तेवढं पाहिजे तेवढा ब्लाऊज तुम्ही बाजूला काढून घ्या कट करून, तुम्हाला पाहिजे ते पहिल्यांदा बघा भाई तुम्हाला कुठली कर तेवढं असं कट करून घ्या. आणि हो का अस्तरचं व्यवस्थित हो का सगळं असं सेटअप लावून ठेवून व्यवस्थित ठेवून घ्यायचं. फक्त ठेवताना मागचा भाग बंद बाजूकडे ठेवायचा आणि प्रिन्सचा फुलचा भाग ना बंद बाजूकडेच ठेवून घ्यायचा, कारण आपण पाठच्या साईडला हुकं करणार, तर व्यवस्थित हो का ठेवून असं कट करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला दाखवतो का व्यवस्थित असं कट करून झालेलं आहे. हा पाठचा भाग आहे बघा असं कट करून झालेला आहे. पाठचा भाग व्यवस्थित असं बघा आपण कट करून घेतला, त्याच्यावर ठेवून दाखवलं. पुढे मी तुम्हाला स्टिच वगैरे कसं करायला दाखवते. आता मध्ये कसं कट करताना माझ्याकडे व्हिडिओ राहून गेला, पण मी तुम्हाला सांगते तसं मी कट केलं, तुम्ही पण तसं कट करा. आणि जरी माझे नवीन कोणी व्हिडिओ बघत असेल तर माझ्या fashion idea by Priya YouTube channel नक्की लाईक सबस्क्राईब करा, म्हणजे पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि कुठलं जरी कटिंग वगैरे बघायचं असेल मला नक्की कमेंट करून सांगा, मी सहज सोप्या रीतीने तुम्हाला कटिंग आणि टिचिंग दाखवण्याचा प्रयत्न करेन. हे बघा छान असं बघा आपलं मी पुढच्या भागात तुम्हाला दाखवणार आहे. पाठचा पुढचा भाग एकत्र आपण कट केलेला होता, तसंच स्टिच वगैरे कसं करायचं मी डिटेल सगळं स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. आणि बॅकला पण छानच तुम्हाला डिझाईन वगैरे कशी दाखवणार, तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. चला बाय बाय, धन्यवाद, thank you for watching.